श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुने कपडे तुम्ही कोणालाही जेव्हा दान म्हणून देता किंवा असंच देता तर ते कशा पद्धतीने दिले गेले पाहिजेत आणि जुने कपडे कोणालाही देताना कुठल्या गोष्टी, कुठल्या चुका आपल्याला करायच्या नाही की जेणेकरून ते जुने कपडे दिल्याचं, ते दान करण्याचं आपल्याला पुण्यफळ मिळेल. तसेच फाटके वस्त्र घातल्याने काही दोष तर लागणार नाही ना? मग जुने कपडे कोणत्या दिवशी बाहेर काढावी आणि जुनी कपडे कुठे ठेवावी यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघा, जुने कपडे देताना जर तुम्ही या काही चुका केल्या म्हणजे जवळपास 99% लोक तर या चुका करतच असतात, तर त्यामुळे त्या दानाचं आपल्याला पुण्य मिळण्याऐवजी त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आणि हो, आपण हे मुद्दाम करत नाही, आपल्याला या गोष्टींची माहिती नसल्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात. बघा, आपण जेव्हा काही गोष्टी करतो ना देवधर्माच्या किंवा इतर काही गोष्टी, तर त्यामध्ये वास्तुशास्त्राचे काही नियम असतात. मी म्हणत नाही की 100% सगळ्या गोष्टी वास्तुशास्त्राप्रमाणे झाल्या पाहिजेत, पण कमीत कमी ज्या सहज शक्य होणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपण नियमांनीच केल्या पाहिजेत. तर वास्तुशास्त्रामध्ये जुने कपडे दान करण्याबाबत काही नियम सांगण्यात आले आहेत. असं मानलं जातं की या नियमांचे पालन केल्यामुळे जीवनामध्ये सकारात्मकता देखील येते. तर बघा, आपल्याला नवीन कपडे घेण्याची खूप आवड असते. विशेष म्हणजे हे प्रमाण स्त्रियांमध्ये खूप दिसून येते. नेहमी नवीन कपडे खरेदी करणे, शॉपिंग करणे या गोष्टी स्त्रियांना जास्त आवडतात. कुठेही सेल लागला, नवीन एखादी फॅशन आली कपड्याविषयीची, तर तो कपडा आपल्या कपाटात असायलाच पाहिजे असा स्त्रियांचा आग्रह असतो. असे करून आपण भरपूर कपडे खरेदी करत असतो आणि आपल्या कपाटात कपड्यांचा ढीग तयार होतो. इतके कपडे जमा झाल्यावर त्याचा वापर मात्र होत नाही. नवनवीन फॅशन आणि आवड म्हणून एक कपडे घातले जातात, पण परत आपल्या कपाटात ते तसेच पडून राहतात. असं करून कपाट अगदी गच्च भरतं आणि मग असे कपडे, जुने कपडे बाहेर काढावे. मग आपण लहान होणारे, न येणारे, फिटिंग नसणारे फाटके कपडे बाजूला काढतो. मग एवढे कपडे आणि कपड्यांचा ढीग पाहिल्यावर आपल्याला असे वाटते की हे जुने कपडे काय करावे. शास्त्रामध्ये असे वर्णन केलेले आहे की फाटके कपडे कधीही वापरू नये. कधी असे होते, एवढे कपडे असूनही आपल्याला एखादा छान ड्रेस आवडतो आणि तो कितीही जुना झाला तरी आपण तो ड्रेस वापरतच असतो, टाकून देऊसा आपल्याला वाटत नाही. मग आपल्या आवडीचा ड्रेस तसाच कपाटात आपण कायमस्वरूपी ठेवत असतो. पण फाटके वस्त्र वापरल्यानंतर आपण नेहमी आजारी पडत असतो, आपल्या आजारांमध्ये वाढ होत असते, आपल्याला दुःख आणि त्रासाला सामोरे जावे लागते. ही माहिती कदाचित तुम्हाला माहीत नसेल आणि याचे खूप मोठे परिणाम भोगावे लागतात. म्हणून कितीही आवडीचा ड्रेस असला तर तो टाकून द्यावा. जुन्या झाल्यानंतर, फाटल्यानंतर नक्कीच तो टाकून द्या, पुन्हा तो वापरू नका. काही लोकांचे कमरेवरचे कपडे अगदी छान असतात, पण कमरेखालचे वस्त्र म्हणजे पॅन्ट वगैरे हे फाटके असतात आणि ही प्रथा तरुण वर्गामध्ये नक्की पाहायला मिळते. पण हे योग्य नाही.
फाटके वस्त्र तेही कधीही वापरू नये. अगदी बनियन जरी फाटके असेल तरी ते वापरू नये किंवा शिलाई उसवली असेल तरीही ती कपडे वापरू नयेत. नाहीतर किमान शिलाई करून तरी ते वस्त्र वापरावे, कारण कपड्यांचा संबंध आपल्या हृदयाशी असतो. जर फाटके वस्त्र आपण परिधान केले, वापरले तर त्यामुळे हृदयासंबंधी आजाराला आपल्याला सामोरे जावे लागते. फाटके वस्त्र वापरल्यास आपल्या ऊर्जेचा क्षय होत असतो, ऊर्जाही कमी होत असते. त्याच पद्धतीने आपल्यावर शनीचा सुद्धा प्रकोप होऊ शकतो, म्हणून फाटके वस्त्र कधीही वापरू नये. तसेच काही कपडे घरातील स्वच्छतेसाठी सुद्धा आपण वापरू शकतो. आता मग तुम्हाला असे वाटेल की या जुन्या आणि फाटक्या कपड्यांचे करावे तरी काय, तर फाटके कपडे फेकून द्यावी आणि जुनी कपडे जे आपण अजूनही फाटलेले नाहीत पण चांगले आहेत, फक्त त्याचा कलर कमी झालेला आहे असे जुनाट दिसतात, तर अशी जुनी आणि चांगली कपडे गोरगरिबाला दान म्हणून द्यावी. याने आपला ग्रहदोष दूर होतो आणि आपल्याला आयु आरोग्य मिळते. याच पद्धतीने गरिबांना देताना ती स्वच्छ धुवून द्यावीत, न धुता कपडे कोणालाही देऊ नये. जर न धुता आपण एखाद्या गरीबाला ते वस्त्र दान दिले तर दरिद्रता येण्याची शक्यता असते. वस्त्र चांगले स्वच्छ धुवून घ्यावे, आपल्याला देखील आयु आरोग्य मिळेल आणि समोरच्या गोरगरीब माणसाला देखील त्या गोष्टीचा आनंद मिळेल. आता प्रश्न असा आहे की जुने कपडे घराच्या बाहेर कधी काढावे? तर बघा, शास्त्रामध्ये अशी मान्यता आहे का? तर शास्त्रामध्ये अशी मान्यता आहे की जुने झालेले कपडे हे शनिवारी किंवा अमावस्येला शक्यतो घराच्या बाहेर काढावी. याने आपल्याला सुखशांती मिळेल आणि समोरच्या व्यक्तीला देखील यामुळे आनंद वाटेल. आणि बघा, कपडे दान करताना कधी पण वाराचं सुद्धा आपल्याला भान ठेवावं, म्हणजे कधीही गुरुवारच्या दिवशी कपडे दान करू नका. बघा, गुरुवारी आपण फरशी पुसत नाही, गुरुवारी आपल्याला घरातील स्वच्छता करायची नसते. तसेच गुरुवारच्या दिवशी कितीही काहीही जर झालं तरी पण गुरुवारच्या दिवशी शक्यतो दान करू नये. कारण बघा, कुठला एखादा सण वगैरे आला तर त्यावेळेस त्या गोष्टीनुसार काही नियम बदलतात. पण असंच नॉर्मल आपल्याला गुरुवार आलेला आहे आणि त्या दिवशी दारात कोणी आलं तर तुम्ही काही द्या, पण मग कपडे वगैरे गुरुवारच्या दिवशी शक्यतो दान करू नये. तसेच बघा, जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी कपडे दान करतो तर ते कपडे दान केल्यानंतर जुन्या मालकाची ऊर्जा, म्हणजे जो जुना मालक, म्हणजे ज्या माणसाने ते कपडे वापरलेले आहेत, ज्या माणसाने खरेदी केलेले असते, तर आपण त्याला त्या कपड्यांचा मालक समजू शकतो. तर जुन्या मालकाची ऊर्जा, त्याच्या भावना किंवा त्याचे अनुभव ते नवीन कपडे ते धारण करणाऱ्याकडे जाऊ शकतात. त्यामुळे दान करणाऱ्या व्यक्तीवर देखील त्याचा नकारात्मक परिणाम पडू शकतो. म्हणून नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी जुने कपडे दान करण्यापूर्वी, ते कोणाला देण्यापूर्वी काही महत्त्वाचे नियम तुम्हाला पाळायचे आहेत आणि मगच तुम्ही तुमचे जे जुने कपडे आहेत ते दान करा किंवा कोणाला तरी देऊन टाका. बघा, आपण आपले जुने कपडे देताना काही त्या दानाचे आपल्याला पुण्य मिळालं पाहिजे, उलटे काही परिणाम होऊ नये यासाठी, आपल्या आयुष्यातला त्रास वाढू नये यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे.
तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जुने कपडे देताना तुम्ही कधीही आपली जवळची बहीण असू द्या किंवा अगदी जवळचं कोणीही असू द्या, ते कपडे जे आहेत ते तुम्ही धुवूनच त्यांना द्यायचे आहेत. म्हणजे आपल्याकडे जर धुतलेले कपडे असतील तर तेच तुम्हाला घरामध्ये कोणी पाहुणे जरी आले, कधी कधी बघा कोणी आपल्याकडे पाहुणे येतात, त्यांचं राहायचं वगैरे असा काही प्लॅन नसतो, पण आपण म्हणतो की राहून जा आजचा दिवस वगैरे, अशा वेळेस आपण त्यांना कपडेसुद्धा देतो आपले वापरायला. मग अशा वेळेस जे धुतलेले कपडे आहेत तेच त्यांना द्यायचे आहेत आणि त्यांनी वापरल्यानंतर ते पुन्हा व्यवस्थित धुवून मग आपण वापरायचे आहे. शक्यतो हा नियम बरेच लोक पाळत असतात. त्यानंतर बघा पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्ही एखाद्याला जुने कपडे दान करताय तर ते कधी पण फाटके तुटके नसावे. कपडे ना कोणाला पण देताना ते व्यवस्थित असतील तरच द्यावे, नाहीतर फाटके तुटके कपडे देऊ नये, त्यामुळे आपल्याला त्याचं पाप लागतं. आणि दुसरी गोष्ट, शक्य असल्यास जेव्हा तुम्ही कोणाला गरीबाला कपडे दान करता तर त्याच्यासोबत तुम्ही 5 रुपये, 11 रुपये, 21 रुपये असं तुम्ही त्याच्यासोबत दान देत जा. अमावस्येला वस्त्रदानामुळे आपल्या घरातील इडापिडा जाते, तर त्यामुळे जेव्हा तुम्ही वस्त्रदान करता तर त्यासोबत 5, 11 काही का होईना नक्की दान करा. तर ही कपड्यांबद्दलची, दान करण्याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवावीशी वाटली. नक्की तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.